तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. दुपार झालेली आहे आणि आज आम्ही आलो आहोत लोअर परेलला. ध्रुविका बघा, आणि आम्ही कंटाळलो कारण आम्हाला बसायला जागा नाही मिळेल ट्रेनमध्ये ना. तर आता आम्ही चाललो माझ्या आजोळी, आईच्या माहेरी. आईला बरं नाही म्हणून आईला नाही आणलं आहे. आणि ध्रुविका कशी आहे? हे ध्रुविका खेळते लाद्यांबरोबर. तर चला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आज गौरी आवाहन आहे, आपण दर्शन घेऊया ना. चला. तर आता आपण पोचलो आईच्या माहेरी. आईचं माहेर आहे हे आणि इकडे गौरी गणपती असतात. तर आता इकडे आपण बाप्पांचं दर्शन घेतो आहे आणि ध्रुविकाला आणि योगिताला इकडे यायचं होतं आणि मला पण यायची इच्छा होती. खूप दिवस मी ठरवत होतो, तर रविवारी आज वेळ मिळाला आणि आलेलो आहोत. ध्रुविका आणि हे बघा योगिता येत आहे आणि खूप छान वाटते ही मूर्ती बघून, मन प्रसन्न होतं, कारण लहानपण आमचं इकडे गेलेलं आहे. आईचं बालपण इकडे झालेलं आहे, आई मोठी इकडे झाली लहानाची. आणि त्याच्यानंतर मग तिने पण आम्हाला ही सवय लावली बाप्पाचं दर्शनाची. त्याच्यानंतर आम्ही गेलो आहोत बाजूच्याच घरात महेंद्र मामांच्या गणपतीच्या दर्शनासाठी. आणि हा बाप्पा खूप छान आहे, त्यांनी पण छान सजवलं आहे. सजावट दोन्ही गणपती बाप्पांची छान आहे. आणि इकडे बघा मामांच्या आग्रहास्तव ध्रुविकाने डान्स केलेला आहे.
कर कर कर.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
तर आजोळचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो. तर लोअर परेल स्टेशनजवळचा हा लाडका बाप्पा होता. तर त्याचं दर्शन घेण्यासाठी ध्रुविकाने हट्ट झाल्याने आम्ही तिला घेऊन तिकडे आलेलो आहोत. हा लोअर परेलचा लाडका बाप्पा आहे, स्टेशनजवळच आहे. खूप छान मूर्ती होती, उंच होती, चंद्रावरती होती. आणि एक मस्त इथं दर्शन घेतलं आणि ध्रुविकाला पण छान वाटलं. ध्रुविकाला आणि आम्ही फोटोशूट केलं तिकडे आणि मग तिकडे पुढे मार्गस्थ झालो. आता आम्ही आलो आहोत आमच्या सासूबाईंच्या इकडे. सासूबाईंनी बोलवलं होतं बाप्पाच्या दर्शनासाठी. तिकडे संकल्प गणेश उत्सव मंडळ आहे, तर त्यांची संकल्पना होती वारीची आणि खूप छान देखावा त्यांनी उभारला होता. तर बाप्पाचं पण रूप खूप मनमोहक आहे. विठ्ठलच्या रूपात आपले बाप्पा दिसतात आपल्याला. आणि आजूबाजूचं मस्त त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, सजावट खूप छान होती. आज सत्यनारायणाची पूजा होती, तर आम्हाला आमंत्रण दिलं होतं तिकडनं आमच्या सासूबाईंच्या घरून. तर त्यासाठी आम्ही इकडे आलो. म्हटलं हातोहात आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि खूप छान मूर्ती वाटत होती, खूप मन प्रसन्न वाटतं. जरा उशीर झाला होता, संध्याकाळ झाली होती आणि त्याच्यानंतर आम्हाला पटकन निघायचं होतं. तर बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही गेलो पुढे आणि पुढे एका ताईंच्या घरी आपण बघूया बाप्पाचं दर्शन. आणि हे बघा इकडे आता शंकराची मूर्ती दिसते, शंकर रूपात आपल्या बाप्पे दिसत आहेत आणि ह्यांनी कैलासाचं दृश्य उभारलं आहे, खूप छान केलेलं आहे आणि मस्त वाटलं इकडे दर्शन घेऊन. आणि यांचं प्रत्येक वर्षी देखाव खूप छान असतो, या देखाव्यासाठी आम्ही खूप येतो बघायला. आणि हे बघा गौरी आव्हान होतं, तर गौरी आलेली आहे त्यांच्याकडे, त्याचं पण दर्शन आम्ही घेतलं. आणि नंतर आता आम्ही पुढे जातो आहे आता आमच्या सासूबाईंकडे. तिकडे गेल्यावर बघूया आपण कैवल्यला भेटूया.
तर आता आम्ही आलो आहोत कैवल्यकडे आणि ध्रुविका आणि कैवल्य सायकलवरती फिरतायत. आता कोणाचा टाईम आहे?
बत्ती टाइम.
हां, आता चालवणार कोण आहे?
बत्ती. मी.
हां, नंतर तू झाल्यानंतर मग दीदीला देशील ना, है ना? मग रडू नका आणि भांडू नका, कळलं? खेळा, चला चालवा. Bye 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 bye.
bye.
अडकली की काय? बाय. तर सासूबाईंना निरोप देऊन आम्ही आता निघालो होतो घरच्या वाटेवरती. तर ते बाप्पा चालले होते विसर्जनासाठी, तर त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक लागली होती आणि मस्त होते बाप्पा टेम्पोमध्ये ठेवले होते, बघा दिसत आहेत तुम्हाला.
आडवं गेलं.
तर योगिता शूट करत होती, तर गर्दीमुळे काय जास्त शूट करता आलं नाही, पण खूप छान मूर्ती होती, मनमोहक मूर्ती होती.
मूर्तीकडे या. मस्त.
तिकडनं मग आम्ही पुढे मार्गस्थ झालो आणि पोहोचलो आता बाजारात.
आणि बाजारात आलो आहे आणि ध्रुविकाला कंटाळा आलाय. गौरीची पूजनाची तयारी चालू आहे. योगिता तिकडे फळं बिळं घेते. ध्रुविका, कंटाळा कसला आला तुला? हा. आणि ही बघा विरारची सगळी गजबज चालू आहे, है ना? मम्मा कुठे गेली आहे बघ, फुल गर्दी आहे. इकडे तलाव आहे कृत्रिम.
टेम्पो आलात ना?
मम्मा कुठे गेले? Mamma mamma mamma. हारवाल्याने बसलेले आहेत. नाच नाच. बाप्पा.